हॅलो एव्हरीवन, तर मी श्रेयस स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की आपण थंबनेलमध्ये बघितलं असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोडमॅप ऑफ 2025 म्हणजे जे 2025मध्ये ज्या काही अपकमिंग AE JE exams आहेत की ज्या आपण टार्गेट केल्या पाहिजेत, ज्या काही अपकमिंग रिक्रुटमेंट्स आहेत आणि जो आपला माइंडसेट असला पाहिजे ड्युरिंग the preparation, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज आपण थोडंसं डिस्कशन करणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला सर्वांना माझं नाव माहीत असेलच, माझं नाव श्रेयस वाकणकर. मी महाडिस्कॉमची जी आत्ता रिसेंटली जो रिझल्ट लागला GETचा, तर त्यामध्ये माझी महाराष्ट्र रँक 6 आहे. त्यानंतर रिसेंटली जो मागच्या महिन्यात जो RCFLचा रिझल्ट लागला, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स लिमिटेड, की जी एक नवरत्न PSU आहे, तर त्यामध्ये माझं मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून सिलेक्शन झालं आहे. मी BTech Walchand college of इंजिनिअरिंगमधून केलेलं आहे. तर आता या व्हिडिओला सुरुवात करताना आपल्याला माहितीच असेल की आत्ता जो महाडिस्कॉम AEचा जो रिझल्ट लागला तर त्याचा जो काही कट ऑफ होता तो अनएक्सपेक्टेडली हाय गेलेला आहे. ठीक आहे, तर आपल्यातल्या बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालेलं असेल, पण काही जणांना असं वाटत असेल की माझं सिलेक्शन व्हायचे खूप जास्त चान्सेस होते पण सिलेक्शन नाही झालं. तर ह्याच्यामागं 2-3 फॅक्टर्स आहेत. तर सुरुवातीला तर त्यांनी डिमोटिवेट व्हायचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, कारण जी आपली जर्नी असते तर त्यामध्ये उतार चढाव हे येत असतात. ठीक आहे, तर कुणी डिमोटिवेट व्हायचं नाही आहे. आता सुरुवातीला 3 गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे जी वेट लिस्ट आहे तर ती त्यांनी अजून डिस्प्ले केलेली नाही आहे. 50% वेटिंग लिस्ट लावणार असं त्यांनी नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलेलं होतं ॲडव्हर्टाईजमध्ये आपल्या, तर वेट लिस्ट अजून आली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रान्सको रिझल्ट. ठीक आहे, तर महाट्रान्सकोमध्ये जे मुलांचं महाट्रान्सकोला सिलेक्शन होईल ते मुलं ऑब्व्हियसली ट्रान्सको जॉईन करतील मोस्ट ऑफ कॅन्डिडेट्स, कारण ट्रान्सकोला प्रेफरन्स देतील. त्यामुळे आपल्या ज्या डिस्कॉमच्या सीट्स आहेत तर त्या व्हेकंट राहून, डिस्कॉमच्या सीट्स आपल्या व्हेकंट राहून त्या जागी जी कुठली त्याच्या लोअर रँकचे जे मुलं आहेत तर त्या मुलांनासुद्धा डिस्कॉममध्ये यायचा खूप चांगली संधी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे डिस्कॉममध्ये जे वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन होतं, आपल्याला माहिती आहे की वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन जे होतं ते थोडंसं नॉन युनिफॉर्म होतं. म्हणजे ओपन जनरलला ॲक्च्युली 4 जागा होत्या, पण त्यातनं पण त्यांनी त्या चारही जागा त्यांनी वेकंट ठेवलेल्या आहेत. त्यामुळे थोडासा कॅटेगरीचा कट ऑफ पण सगळ्यांचा वाढलेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात मेन फॅक्टर म्हणजे गेटचं जे 10% वेटेज होतं, तर हे 10% वेटेज त्यांनी कसं दिलं आहे, 10% कसं कन्वर्ट केलं आहे, याबद्दल अजून इतकी क्लॅरिटी नाही आहे. तर थोड्या दिवसात आपल्याला त्याबद्दल क्लॅरिटी मिळेल अशी अपेक्षा आहे. तर या गोष्टींमुळं थोडासा कट ऑफ आपला महाडिस्कॉमचा हाय गेलेला आहे. पण मी अजूनही सांगतो की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर महाट्रान्सको AEचा जो कट ऑफ आहे तर तो आपण प्रेडिक्ट केलेला होता. तर महाट्रान्सको आणि महाडिस्कॉम, तर महाडिस्कॉमचा हाय कट ऑफ बघून कोणी जास्त पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे, कारण महाट्रान्सकोला जे वेकन्सी डिस्ट्रीब्युशन होतं ते युनिफॉर्म वेकन्सीज होत्या. आता युनिफॉर्म, तुम्ही म्हणाल की युनिफॉर्म वेकन्सीज म्हणजे काय, तर कॅटेगरी वाईज ज्या वॅकन्सी असतात त्या पण युनिफॉर्म होत्या बऱ्यापैकी. आणि ज्या ओपनच्या जागा आहेत, ओपन जनरलला आपल्या 73 जागा आहेत, ज्या की डिस्कॉममध्ये अगदीच नाममात्र होत्या, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही नाहीच म्हणू शकता ओपनची जी वेकन्सी आहे. त्यामुळे जे कॅटेगरीमधून जे टॉपर्स असतील तर ते सगळे ऑटोमॅटिकली ओपनला सिलेक्ट होणार. ठीक आहे, तर ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे महाट्रान्सकोचा रिझल्ट. तर माझ्याकडे आत्ता जो अपडेट आहे तर त्यानुसार साधारणतः next within next 7 to 8 डेजमध्ये आपल्याला महाट्रान्सकोचा निकाल बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. कारण यावेळी ते जे ऐकायला मिळतं आहे त्या हिशोबाने तर ते प्रोसेस खूप फास्ट घेणार आहेत, त्यामुळे आपला महाट्रान्सकोचा सुद्धा रिझल्ट लागून जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो कट ऑफचं तर मी सांगितलंच की कट ऑफ इतका वर जाईल असं मला नाही वाटत डिस्कॉम एवढा, कारण पेपरची डिफिकल्टी लेवलसुद्धा डिस्कॉमपेक्षा थोडीशी जास्त होती, नॉन टेक्निकल पार्टसुद्धा थोडासा डिफिकल्ट म्हणू शकतो आपण ॲज कम्पेअर्ड टू डिस्कॉम. तर आता ज्या मुलांना असं वाटतं की आपलं महाट्रान्सकोमध्ये सिलेक्शन होईल, ज्यांनी स्कोअर काढला आहे, म्हणजे ज्यांना असं वाटतं की आपले 100+ मार्क्स येत आहेत, किंवा मी म्हणेन की 97, 98+ जरी मार्क येत असतील तरीसुद्धा ते ॲज ऑफ now safe आहेत असं मला वाटतं. तर ह्या झाल्या MSEBच्या ज्या आत्ता दोन रिसेंटली एक्झाम झाल्या. तर बऱ्याच मुलांचे मला मेसेजेस येत होते की आता काहींना महाट्रान्सकोचा सुद्धा पेपर अवघड गेला आहे, महाडिस्कॉमचा पेपर अवघड गेला आहे, किंवा रादर सिलेक्शन नाही झालं महाडिस्कॉममध्ये. तर त्यामध्ये दोन कॅटेगरीची मुलं आहेत. एक कॅटेगरीची मुलं अशी की जी खूप वर्षांपासून प्रिपरेशन करतायत पण तरीसुद्धा त्यांचं काही थोड्या मार्कांनी सिलेक्शन राहतं आहे. दुसरे आहेत की जे फ्रेशर्स आहेत की ज्यांनी साधारणतः 6 महिने 1 वर्षापासून त्यांनी प्रिपरेशन केली आहे. तर मला या सर्वांना सांगायचं की ह्या दोन एक्झाम्स आहेत, नो डाऊट मोठी भरती होती, पण आता ठीक आहे, जे झालं ते झालं. आता या दोन्ही एक्झाम झालेल्या आहेत तर त्याच्याबद्दल जास्त क्रीप करण्यात किंवा जास्त हे करण्यात काही पॉईंट नाही आहे. Let's wait for Mahatransco result. But असं नाही ना की आता जे पुढचे 7-8 दिवस आहेत आपण असे म्हणजे वाया तर नाही घालवू शकत की आपण वेस्ट नाही करू शकत ते दिवस. तर थोडंसं जर आपण बघितलं की नेक्स्ट आपण कुठल्या एक्झाम्स टार्गेट केल्या पाहिजेत किंवा आता नेक्स्ट कुठल्या रिक्रुटमेंट इन लाईन आहेत, तर ह्याच्याबद्दल आपण थोडंसं या आता पुढे डिस्कशन करूया.
तर आपल्या सर्वांना माहिती आहे की BMCची जी SC आणि JE अशा दोन ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. तर BMC म्हणजे बृहन्मुंबई कॉर्पोरेशनची जी ॲड आहे, ही पण ॲड तशा चांगल्या वेकेन्सी आहेत मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलसाठी. फक्त ह्यामध्ये जर मी थोडंसं तुम्हाला प्रिपरेशन स्ट्रॅटेजीबद्दल जर सांगितलं तर जर तुम्हाला ह्याचा डिटेल्ड व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, मी प्रयत्न करीन ह्याचा एक प्रिपरेशन स्ट्रॅटेजीचा डिटेल व्हिडिओ आणायचा. तर सुरुवातीला इन शॉर्ट फक्त मी सांगतो, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे थोडंसं सांगतो तुम्हाला की ह्याच्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रिकलचे जे स्टुडंट्स आहेत तर त्यांना इलेक्ट्रिकल प्लस मेकॅनिकल असं तुम्हाला दोन्हीचा अभ्यास करावा लागेल. आणि बॅड न्यूज आपल्यासाठी अशी आहे की या दोन्हीचा जो काही वेटेज आहे तर ते वेटेज not fixed. आपल्याला माहीत नाही की 70 30 50 50 काय येईल, हे काही काही आपण सांगू शकत नाही. तर त्यामुळं माझं असं सजेशन राहील की जे मुलं BMCसाठी प्रिपेअर करतायत तर त्यांनी इलेक्ट्रिकल तर आपला असंही MSEBला जे लोकं प्रिपेअर करतात त्यांचं इलेक्ट्रिकलचं तरी प्रिपरेशन ऑलमोस्ट म्हणजे मला वाटतं की झालेलंच असेल. मेकॅनिकलचं त्या मुलांनी काय करावं, तर मी असं रेकमेंड करेन की मेकॅनिकलचा तुम्ही पहिल्यांदा सिलेबस हा BMCने मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही सिलेबस डाउनलोड करा सुरुवातीला. त्यानंतर तुमचे जर काही मेकॅनिकलचे काही मित्र असतील की जे SSC JE किंवा काही एक्झामची प्रिपरेशन करत असतील, कारण गव्हर्नमेंट जनरली तर स्टेट गव्हर्नमेंट जॉब्स त्यांना नसतात जास्त वेकन्सीज, तर किंवा जे मेकॅनिकलची प्रिपरेशन करताय SSCची वगैरे, तर त्यांच्याकडून तुम्ही एकदा गायडन्स घ्या की थोडंसं बेसिक जे चॅप्टर्स आहेत की ज्याच्यावर क्वेश्चन येऊ शकतात इतकेच चॅप्टर्स तुम्ही करा. आणि त्यासाठी तुम्ही जर रेफरन्स जर विचारला तर मला असं वाटतं की MCQसाठी खुर्मी म्हणून एक बुक आहे, आणि दुसरं म्हणजे जी काही तुमची युनिव्हर्सिटी असेल, कॉलेज युनिव्हर्सिटी, तर त्यांचं जे बुक आहे युनिव्हर्सिटी लेवलचं, तर ते तुम्ही रेफर करू शकता त्यासाठी. पण तरीसुद्धा मी रेकमेंड करेन की मेकॅनिकलला तुम्ही इतका जास्त वेळ देऊ नका, कारण थोडंसं ते कसं आहे गॅम्बल आहे हा थोडा की किती पर्सेंट येईल काय येईल आपल्याला काहीच वेटेज माहीत नाही. दुसरा राहिला नॉन टेक्निकलचा पार्ट, तर नॉन टेक्निकलमध्ये सुद्धा आपल्याला रिझनिंग, क्वांट हे तर आपलं झालेलंच आहे. रिझनिंग जे आपण MSEBच्या एक्झामसाठी तर प्रिपेअर करतोच चांगल्यानी. त्यानंतर दुसरं आहे ते GA GK, ठीक आहे. तर GA GKचा पण सिलेबस थोडासा वास्ट आहे, तर GA GKसाठी मी रेकमेंड करीन की तुमच्या माहितीत जर कोणी BMCचा प्रिपरेशन करणारे असतील नॉन टेक्निकल, तर यांच्याशी तुम्ही थोडंसं त्यांच्याशी एकदा बोलून बघा, किंवा जे राज्यसेवा करणारे आहेत हे तुम्हाला थोडंसं गाईड करू शकतील की आता आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, तर कमी टाईममध्ये किती जास्त सिलेबस कव्हर करायचा. आता यामधले सुद्धा तुम्हाला सिलेक्टेड टॉपिक्स हे तुम्ही प्रिपेअर करा यामधले, असं मी रेकमेंड करेन. आणि त्यात पण दुसरी गोष्ट म्हणजे जो मुंबईचं जे GAGK, मुंबईचं GAGK खूप स्वस्त ॲक्च्युली कोर्सेस ह्याचे अवेलेबल असतात जर तुम्हाला GAGKच करायचं असेल तर, आणि खूप सारे कोर्सेस आहेत अवेलेबल, त्यामुळे तुम्ही थोडंसं सर्च केलं तर तुम्हाला हे मिळून जाईल. तर अशी एक इन शॉर्ट मी प्रिपरेशन स्ट्रॅटेजी सांगितली BMCसाठी, बट तुम्हाला जर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. आता दुसरं म्हणजे की WRD, तर WRD JEच्या साधारण काहीतरी 130+ वेकेन्सीज येणार आहेत असं खूप दिवसापासून म्हणजे आहे की ह्याची ॲड येणार आहे. तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही जो आपला नॉर्मल, तर माझ्या मते ही एक्झाम जी आहे ती TCS conduct करते WRDची. तर ह्यासाठी सुद्धा सेम ज्यांनी कोणी नगर परिषद वगैरे जर दिली असेल तर त्याप्रमाणेच आहे की TCSचं जे टेक्निकल जे आहे आपलं, तर टेक्निकल तर सेमच राहील, नॉन टेक जो आहे तो TCS pattern असेल त्यामध्ये, आणि मराठी आणि मला असं वाटतं की GAGKसुद्धा असेल ह्याच्यामध्ये, कारण जनरली असतंच ते, पण तरीसुद्धा एकदा डिटेल ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट आली की हे कन्फर्म होईल की GAGKचा वगैरे कसं काय आहे. ठीक आहे, तर WRD JE पण एक खूप चांगली संधी आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की ज्यांना वाटते की ज्यांना खरंच सिलेक्शन घ्यायचं आहे तर त्यांनी खरंच सिरियसली अभ्यास करा, कारण असं विचार नका करू की महाट्रान्सकोला जी आहे ती 420 वेकेन्सी होती, आत्ताची ॲड 130साठी आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो इथून पुढे जितक्याही ॲड्स येतील जनरली लेस दॅन 50 अशाच वेकेन्सी तुम्हाला बघायला मिळतील, कारण या दोनच मोठ्या ॲड होत्या की ज्या MSEBच्या आत्ता आपण बघितल्या. तर त्यामुळं असं नाही आणि आपल्याला सिलेक्शनसाठी एकच सीट पाहिजे. खूप जण तुम्हाला असं सांगत असतील, पण हे खरंच खरं आहे की तुमचा खरंच जर अभ्यास त्या लेवलचा असेल तर तुम्हाला नक्की ती सीट मिळणार, आणि थोडासा स्वतःच्या अभ्यासावर, स्वतःच्या प्रिपरेशनवर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. ठीक आहे, तर हे झालं WRD JEचं. ह्याची अजून ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे काही आलेली नाही आहे, पण मोस्टली या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात ॲडव्हर्टाइजमेंट येईल असं वाटतं. हां, तर आता थोडंसं पुढं गेलं तर MSEBची न्यू ॲडव्हर्टाइजमेंट. काही जण म्हणतात की महा डिस्कॉमची अजून एक नवीन ॲड येणार आहे, अशी चर्चा चालू आहे सध्या, पण त्याचं अजून काहीच असं कन्फर्मेशन नाही आहे की खरंच ॲड येईल. आणि आपल्याला माहिती आहे ॲड जरी आली तरी ती ॲड केव्हा येईल, ॲड नुसती ॲड येऊन उपयोग नाही, त्याचे फॉर्म फिलिंग कधी होईल, कारण आपल्याला यावेळीसुद्धा माहिती आहे की डिस्कॉमचं जे फॉर्म फिलिंग झालं ते जवळपास 1 वर्ष आपलं फॉर्म फिलिंग चाललं होतं डिस्कॉमचं. त्यामुळे ही एक्झाम कधी येईल, काय येईल, किती वेकेन्सी असतील, त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया काय असेल, कारण सध्या जी कोर्ट केस चालू आहे गेटबद्दल, तर त्याबद्दल जो सिलेक्शन क्रायटेरिया असेल त्याबद्दल पण एक मोठं प्रश्नचिन्ह आहे आपल्यापुढं. त्यामुळे मी कुणाला असं नाही सांगणार की तुम्ही ह्याच्या भरोशावर बसा, मी तर असं म्हणेन की तुम्ही बाकीच्या एक्झामसुद्धा टार्गेट करा, कारण आपल्याला शेवटी जॉब असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आता दुसरा ऑप्शन आपल्याकडे आहे तो म्हणजे की सेंट्रल PSUच्या एक्झाम. तर ह्या एक्झाम्सचा एक फायदा आहे की या सेंट्रल PSUच्या जितक्या पण एक्झाम्स असतात या जनरली रेग्युलर बेसिसवर कंडक्ट होतात. ऑल्दो वेकेन्सी कमी असतात खूप, स्टेट इतक्या वेकेन्सीज येत नाहीत, बंपर म्हणजे जे आपण मेगा वेकेन्सीज म्हणतो तर ते तितक्या येत नाहीत, पण या रेग्युलर बेसिसवर होतात. प्लस ह्यांचं टाईम टेबल जे आहे ते ऑलमोस्ट फिक्स असतं. असं नाही की ॲड आली आणि त्याच्यानंतर परत 6 महिने फॉर्मच भरताय, तर असं जनरली यांचं होत नाही आणि ही प्रोसेस एकदम फास्ट असते सेंट्रल PSUची. तर आत्ताच एक ॲड आली आहे, ONGCची एक ॲड आहे की 25 LPA त्याचा CTC आहे, ती पण एक चांगली ॲड आहे डिग्री होल्डर्ससाठी. दुसरं म्हणजे जी SSC JEची जी एक्झाम आहे की जी दरवर्षी कंडक्ट होते, तर SSC JEसाठी सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. त्याची जी प्री आहे तर ती प्री साधारणतः निघू शकते तुम्हाला, म्हणजे आत्ताच्या या प्रिपरेशनवर जर तुम्ही महाट्रान्सको किंवा MSEBचा जर कुठल्याही एक्झामचा जर तुम्ही सिरियसली अभ्यास केला असेल तर SSC JEची प्री तुमची निघेल. त्यानंतर DFCCIL, तर DFCCILची एक आत्ता जस्ट एक नोटिफिकेशन आलं आहे DFCCILचं, तर यामध्ये पण इलेक्ट्रिकलला काहीतरी 60+ वेकेन्सी आहेत. एकदा तुम्ही ह्याचं जे नोटिफिकेशन आहे ते एकदा बघून घ्या. नंतर HPCLसुद्धा अशी आहे की जी ऑलमोस्ट दरवर्षी यांच्या वेकेन्सी येतात आणि ते एक्झाम असते, म्हणजे ऑल्दो पोस्ट कमी असतात पण तीसुद्धा म्हणजे चांगली पोस्ट आहे, ऑफिसरची पोस्ट असते. त्यानंतर NFL जे नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेड, त्याची आत्ता रिसेंटली ॲड आत्ताच एक रिक्रुटमेंट त्याची झाली. दुसरं म्हणजे RCFL, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स लिमिटेड, तर ही नवरत्न PSU आहे. खूप सारे PSUs आहेत की ज्यांच्या ॲड्स येत राहतात आणि तुम्ही म्हणजे ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या चेक करत राहा. असं नाही की आपल्याला एक म्हणजे एकच एक्झाम, कारण कसं आहे की it's not possible की दरवेळी तीच एक्झाम क्रॅक होईल असं नाही सांगता येत आपल्याला. आणि असं म्हणजे मला खूप जण विचारतात की IBPS आणि TCS तर ह्याच्यामध्ये एक्झाममध्ये काय डिफरन्स आहे किंवा, तर माझ्या ॲनालिसिसनुसार IBPS जे आहे ते थोडेसे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहेत तर त्याच्या आसपास IBPSचा पेपर येतो. ऑल्दो अलीकडे काही त्यांनी अनएक्सपेक्टेड पेपरसुद्धा काढलेले आहेत, म्हणजे ते सुद्धा थोडेसे आता मॉडर्न अप्रोचने पेपर काढतात. आणि TCSचा जो पेपर आहे हा थोडासा म्हणजे डिफिकल्टी थोडीशी आपण म्हणू शकतो इन टर्म्स ऑफ थिअरॉटिकल, कारण ते रेफरन्स बुक्समधले वगैरे असे काही क्वेश्चन्स असतात TCSला. ऑल्दो TCS आपल्याला रिस्पॉन्स की वगैरे हे सगळं देते, हा एक वेगळा मुद्दा आहे. पण तरी सांगतो की IBPS TCS pattern वगैरे असं काही नसतं, आपला अभ्यास असतो तर कन्सेप्ट आपल्या चांगल्या पाहिजेत आणि जर कन्सेप्ट आपल्या खरंच चांगले असतील तर एक्झाम निघते. आणि तुम्हाला एक सांगतो की म्हणजे कोणतीही एक्झाम जी आहे ती बेसिक नॉलेजवरच तुमच्या निघते, असं नाही की काहीतरी वेगळं एकच कोर्स केला आणि एक्झाम निघाली, तर असं जनरली होत नाही. दुसरं जी PGCIL म्हणजे पॉवर ग्रीडच्या ज्या दोन आत्ताच ॲड आल्या, एक डिप्लोमा ट्रेनी आणि दुसरी फील्ड सुपरवायझर, तर अशा दोन ॲड होत्या.
पुढचा मुद्दा की माइंडसेट ड्युरिंग प्रिपरेशन. तर प्रिपरेशन वेळी आपला माइंडसेट काय असला पाहिजे? तर मी सर्वांना सांगेन की सुरुवातीला जर तुमच्याकडे जॉब नसेल, तुम्ही विदाऊट जॉब प्रिपरेशन करत असाल, तर तुम्ही म्हणजे खरंच तहान भूक हरपून जे अभ्यास म्हणतात तर तसं तुम्ही अभ्यास केला पाहिजे, कारण जॉब मिळवणं हे तुमचं एकमेव ध्येय असलं पाहिजे आत्ता. कारण सध्या इकॉनॉमी खूप बेकार आहे आणि जॉब्स इतके नाही आहेत अवेलेबल की आता आपण गव्हर्मेंट वेकन्सीजसुद्धा बघितल्या तरीसुद्धा नंबर ऑफ जॉब्स इतके नाही आहेत. त्यामुळं जी पोस्ट असेल, आपण जर फॉर्म भरला आहे, भले त्या पोस्टसाठी एक वेकन्सी जरी असली, मी काय म्हणतोय बघा, एक वेकन्सी जरी असली तरी तुम्ही तो फॉर्म भरा, ठीक आहे. 1000 असेल, 800 रुपये असेल, आता तुम्हाला जर जॉब पाहिजे असेल तर तुम्हाला थोडी का होईना इन्व्हेस्टमेंट ही करावी लागेल. कारण आता माझ्याच एक्झाम्पलवरनं सांगतो, RCFLची जी वेकन्सी होती तर त्यामध्ये ओपनला जे आहेत त्या ओपन म्हणजे अनरिझर्वडला खूप कमी जागा होत्या. तर खूप जण म्हणजे टोटलच मिळून काहीतरी 22 जागा, 22 का 30 अशा काहीतरी जागा होत्या, तर मला आठवत नाही आहे. तर टोटल म्हणजे बऱ्याच मुलांनी तो फॉर्म भरलाच नाही, का तर नंबर ऑफ वेकन्सीज कमी होत्या. पण नंबर ऑफ वेकन्सीज जरी कमी असल्या तरी मग कॉम्पिटिशन पण तिथंच आपली बऱ्यापैकी म्हणजे कॉम्पिटिशन कमी होते. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की नंबर ऑफ वेकन्सीज कमी आहेत मग मी फॉर्मच भरत नाही. बघा कधी काय होईल काही सांगता येत नाही. म्हणजे मलासुद्धा असं एक्सपेक्ट नव्हतं की मला म्हणजे होईल माझं CBTला सिलेक्शन, पण तरी झालं, कारण नंबर ऑफ वेकन्सीज कमी होत्या तरी आपल्याला पेपर चांगला गेलेला असतो, आपल्याला माहीत नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे कायम पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, की असं नाही की काहीतरी कोणतरी निगेटिव्ह बोलतं आहे, हा जॉब चांगला नाही, तो जॉब चांगला नाही. बघा की आपण कम्पेअर तेव्हा करू जेव्हा आपल्याकडे 2 जॉब्स असतील. पण सुरुवातीलाच तुम्ही प्रिपरेशन करताना जर असं विचार करत असाल तो जॉब चांगला नाही, हा जॉब चांगला नाही, तर ते कुठं ना कुठेतरी आपल्या प्रिपरेशनवर हॅम्पर होतं आणि असेच 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असेच जात राहतात आणि आपल्या हाती काहीच नाही मिळत. त्यामुळे थोडंसं पॉझिटिव्ह राहून जो काही अभ्यास करतोय तो पॉझिटिव्हली अभ्यास करा आणि स्वतःसाठी अभ्यास करा. कुणाला म्हणजे असं दाखवायला किंवा कोणीतरी सांगतंय हा करतोय तो करतोय म्हणून अभ्यास करतोय असं प्लीज म्हणजे कुणी अभ्यास करू नका, कारण जॉब मिळवणं खूप गरजेचं आहे. आणि आता आपल्या आईवडिलांसाठी तरी ॲटलिस्ट तुम्ही मेहनत घेतली पाहिजे असं मला वाटतं. तर ठीक आहे. आणि जर काही तुमच्या काही शंका असतील, जर काही तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. मी मोस्टली तर आन्सर करायचा ट्राय करेन कमेंट बॉक्समध्ये. राहिली गोष्ट म्हणजे महाट्रान्सकोच्या रिझल्टची, तर मला अपेक्षा आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं महाट्रान्सकोमध्ये सिलेक्शन होऊ दे, तर अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा thank you मला वेळ दिल्याबद्दल, सर्वांचं धन्यवाद. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्यासोबतचे जे कोणी प्रिपरेशन करणार आहेत सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर व्ह्यूज वाढले तर मला पण थोडंसं मोटिवेशन येतं की नवीन नवीन व्हिडिओज बनवायला, कारण ह्याच्यासाठी जो सेटअप आहे, ह्याच्यासाठी जो टाईम आहे, तर हा खरंच खूप व्हॅल्युएबल आहे. म्हणजे इन्व्हेस्ट करतोय तर त्यातून काहीतरी चांगलं व्हावं असं मला वाटतं. आणि कायम तुमच्यासाठी काही ना काहीतरी देत राहण्याचा मी नेहमी प्रयत्न करेन. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्स जे असतील ते मी कळवत राहीन. Thank you.